Ghatkopar पश्चिमेच्या अमृतनगर परिसरात भर दिवसा ज्वेलर्सच्या दुकानावर तीन अज्ञातांनी दरोडा टाकल्याची धक्कादायक घटना घडली. सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास दर्शन ज्वेलर्स नावाच्या दुकानात तीन दरोडेखोर घुसले. दुकानाच्या मालकावर आणि कर्मचाऱ्यांवरती चाकूने हल्ला केला. यावेळी दुकान मालक दर्शन मिटकरी यांनी प्रतिकार केला असता दरोडेखोरांनी त्यांच्यावर चाकूने वार केले. या झटापटीत गोंधळलेल्या अवस्थेतच चोर हाताला जे लागेल ते घेऊन पसार झाल्याचं बोललं जात आहे. दुकानाच्या बाहेर येताच दोन जण दुचाकीवरून तर तिसरा हातात बंदूक घेऊन हवेत दोन राऊंड गोळ्या झाडून पसार झाला. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सध्या घटनास्थळी पोलीस आणि फॉरेन्सिक टीम दाखल झाली असून तपासाला सुरुवात करण्यात आली आहे.
आज सकाळी दहा तीसच्या दरम्यान अ, दर्शन ज्वेलर्स हा आपला गोळीबार चौकला एक ज्वेलरीचे दुकान आहे. हा बेसिकली जे आपण बघत आहे ते काय एक रेसिडेन्शियल इलाका आहे. तिथे सकाळी सकाळी ते दर्शन जे आहे आपला जे दर्शन मधुकर मेटकरी ते आला होता, ते दुकान वगैरे साफसफाई करत होता. त्यावेळी तीन लोक आले आणि ते आतमध्ये दुकानमध्ये शिरले आणि त्यांना चाकूचा त्यांनी धाक वगैरे दाखवला आणि नंतर काय रॉबरी केली. त्याच्यामध्ये प्रथम दृष्टी असा अ, त्यांचं असं म्हणणं आहे की दोन ते तीन तोळा अ, ऐवज ते घेऊन गेलेले आहे.
ऐन दिवाळीच्या तोंडावरती ही घटना घडल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण असून संबंधित दरोडेखोरांना लवकरात लवकर पकडलं जावं अशी मागणी केली जाते. पोलिसांनीही तातडीनं तपासाची चक्र फिरवली असून सीसीटीव्हीच्या आधारे चोरांचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट, Ghatkopar.